पाणी आहे, त्याच्यानंतर पंचामृत आहे, फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, अक्षदा, हळदी कुंकू, निरांजन, वाळू घेतलेली आहे. इथे फळं आहेत, हे 5 फळं आहेत आणि ह्या पत्री आहेत. तर हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर हे पहा, बऱ्याच दिवसापासून व्लॉग आलेले नाहीत कारण तब्येत बरी नव्हती, व्हायरल झालेलं होतं, फीवर, सर्दी, खोकला सगळ्यांनाच, दोन्ही मुलांना आणि मला. त्याच्यामुळे व्हिडिओ बनवताना आवाज पण येत नव्हता व्यवस्थित, वेगळाच आवाज येत होता. आणि आज हरितालिका आहे, तर हरितालिका म्हणजे प्रत्येक स्त्रीच्या जीवनात एक नवचैतन्य निर्माण करणारा क्षण असतो. 16 साज शृंगार असतात पहा. तर मी पण अशी छान तयार झालेली आहे, साडी घातलेली आहे अशी छान. तर माझ्या ज्या सखी मैत्रिणी आहेत त्यांना सर्वप्रथम हरितालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर पूजेसाठी हे पहा, प्रत्येक भागामध्ये थोड्याफार का होईना पण फरक असतो, वेगवेगळ्या प्रकारची पूजा असते. तर आज मुहूर्त होतं पूजेचं, सकाळीच होतं, पहाटे 5 वाजल्यापासून होतं मुहूर्त आणि 8:15पर्यंत काहीतरी होतं, 2 तास होतं मुहूर्त. पण आता बऱ्याच ज्या वर्किंग वुमन आहेत किंवा काही स्त्रिया आहेत की ज्यांना लहान मुलं असतात, तर त्यांना एवढ्या वेळेमध्ये पूजा करायला जमत नाही बऱ्याच वेळेला. तर तशी काही मनात खंत वाटून घेऊ नका. आपले जे सांब सदाशिव आहेत, महादेव आहेत, ते भोळे आहेत, ते फक्त आपल्या भावभक्तीचे भुकेलेले आहेत. तर त्यामुळे तुम्ही दिवसभरात कधीही पूजा केली तरी ती सुफळ ठरणार आहे किंवा जी आहे ती सफल होणार आहे. मनात तशी काही शंका आणू नका, असं माझं तर मत आहे. पहा, तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा.
हरतालिकेच्या पूजेसाठी लागणारं साहित्य पाहूया. तर या आहेत पार्वती माता, सखी, पाणी, पंचामृत, फुलं, गणेशाची मूर्ती, आपला अक्षदा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, हळदी कुंकू, 2 निरंजन, पानाचा विडा, वस्त्रमाळा, कापूर, उदबत्ती आणि वाळूचं शिवलिंग बनवायचं असतं. त्यामुळे हे पहा, इकडे मी वाळू पण घेतलेली आहे, स्वच्छ धुवून वाळू घेतलेली आहे. फळं घेतलेली आहेत 5. तर आमच्या इकडे कणसाचा मान असतो म्हणून कणीस घेतलेला आहे आवर्जून. तर पत्री घेतलेल्या आहेत, बेलाची पानं घेतलेली आहेत, 5 फुलांच्या पत्री आणि 5 फळांच्या पत्री घेतलेल्या आहेत. 16 पत्री असतात, पण मला जेवढ्या भेटल्या तेवढ्या मी घेतलेल्या आहेत. आणि हे विभूती भस्म देवीसाठी ओटी आणि सौभाग्य अलंकार. तर हे सर्व पूजेचं साहित्य घेतलेलं आहे. चला आता आपण पूजेला सुरुवात करूया. हे पहा, छान रांगोळी पण काढलेली आहे, पाट मांडलेला आहे, त्यावर स्वच्छ वस्त्र टाकलेलं आहे. तर प्रत्येक पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या पूजेने होत असते. तर हे पहा, सुरुवातीला गणपती बाप्पाचा दह्या दुधाने अभिषेक केला, छान पुसून घेतलं गणपती बाप्पाची. आता हे करूया, स्थापना करायची आहे. तर अभिषेक करून घेतलेला आहे. आता मी वाळूचं शिवलिंग बनवून घेते सुरुवातीला. तर स्वच्छ धुवून घेतली होती मी वाळू आणि औषधाचं हे झाकण आहे. तर या झाकणाने खूप छान शेप येत होता वरती शिवलिंगाचा. आणि हे 5 आत्मलिंग पण हे पहा बनवलेले आहेत वाळूचे. हरितालिकेचं व्रत कोणी कोणी करावं, नंतर हे व्रत कधी करावं आणि हे व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे याबद्दलची थोडक्यात माहिती आपण या लॉगमध्ये आज पाहणार आहोत. तर हरितालिका व्रत हे 16 शृंगाराचा उत्सव असतो. 16 शृंगार करून आपल्याला शिवपार्वतीची पूजा करायची असते. तर जन्मोजन्मी अखंड सौभाग्यवती राहावं म्हणून हरितालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात तृतीयाला करतात. तर हे व्रत विवाहित महिला, अविवाहित मुली तसेच विधवांनासुद्धा ही पूजा करण्यास शास्त्रात संमती दिलेली आहे. तर विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात. तर अविवाहित मुली ज्या आहेत त्या आपल्याला चांगला जीवनसाथी मिळावा म्हणून हे व्रत करतात. पौराणिक कथेनुसार हरितालिका हा शब्द हरित आणि आलिका या दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि आलिका याचा अर्थ सखी किंवा मैत्रीण असा होतो. तर असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले होते आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली होती आणि त्यामुळे माता पार्वती यांना भगवान शिव प्राप्त झाले होते.
व्रतवैकल्य असल्यानंतर पूजा केल्यानंतर मन फार प्रसन्न होतं आणि घरातलं वातावरण पण खूप छान प्रसन्न होतं. तर सर्व पूजा आज माझी निर्विघ्नपणे पार पडलेली आहे. त्यानंतर मुलांना दोघांनाही पाया पडायला लावलं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आणि जवळच्या ज्या सुवासिनी आहेत त्यांना हळदी कुंकू प्रसाद दिला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Varsha Chikhale या आपल्या यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये.